संपूर्ण राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात, उत्साहात साजरा झाला. पुण्यात गणपती विसर्जनाची मिरवणूक तब्बल 32 तास चालून अखेर पूर्ण झाली. हजारोंच्या गर्दीत ढोलताशांच्या गजरात बाप्पा निरोप घेऊन गेले. पण या मिरवणुकीदरम्यान एक अशी घटना घडली ज्यामुळे पुणेकरांमध्ये चांगलाच गोंधळ उडाला. सुरुवातीला सर्व काही सुरळीत सुरू होतं. मानाच्या गणपतीचं विसर्जन ठरलेल्या वेळेत पूर्ण झालं. मात्र उर्वरित मंडळांच्या मिरवणुका सुरू असतानाच पोलिसांच्या गस्तीला काहीतरी संशयास्पद दिसलं. गर्दीत फटाके फोडणाऱ्या एका व्यक्तीवर पोलिसांचं लक्ष गेलं आणि लगेचच तो ताब्यात घेतला गेला. पण खरी धक्कादायक बाब म्हणजे त्या व्यक्तीकडे पोलिसांना धारदार कोयता सापडला. अचानक अशा परिस्थितीत शस्त्र सापडल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं. हा कोयता त्यांच्याकडे कसा आला? तो घेऊन तो गर्दीत काय करणार होता? यामागे काही कट होता का की फक्त बेफिकीरपणा, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करतायत. मात्र एवढ्या मोठ्या गर्दीत अशा घटना घडल्यानं सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. नागरिकांना पोलिसांनी आवाहन केलंय की नियमांचं पालन करा आणि संशयास्पद हालचाल दिसताच त्वरित कळवा.